तर एकदम वरती आलेली आहे मी आणि इथे बघा इतके चेरीज आहे, म्हणजे सगळीकडे चेरीज लागलेल्या आहेत, पण या ज्या लागलेल्या आहेत ना एकदम वरच्या साईडला तशा. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे, वेगवेगळे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते आणि आज पण एकदम वेगळा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. या अगोदर तुम्ही बघितलंच, 2 वेळेस मी तुमच्यासोबत स्ट्रॉबेरीचा व्हिडिओ शेअर केला होता, पण आज आम्ही जाणार आहोत चेरी पिकिंगला आणि हा व्हिडिओ मी फर्स्ट टाइम तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि इथे चेरी पिकिंग कशी होते हे तुमच्यासोबत मी शेअर करणार. आणि आम्ही सगळे खूप एक्सायटेड आहोत, स्पेशली परिबेला. आणि चेरी पिकिंगला जायचं असलं ना <laughs> आणि चेरी पिकिंगला जायचं असलं ना तर थोडेसे असे नॉर्मल कपडेच घालावे लागतात, कारण की मग एकदा डाग लागले ना तर मग ते कपडे सगळे खराब होतात. म्हणून मग आम्ही आता रेडी झालेलो आहोत, स्नॅक पण घेतलेला आहे सोबत आणि वेदरचं तर काय सांगायची गरजच नाही, उन्हाळा आहे इथे. चला आता आम्ही ऑलरेडी रेडी झालेलो आहोत, आम्ही निघतो आणि तिथे गेल्याच्या नंतर बोलतो तुमच्यासोबत. चला काय दाखव. तर आता आम्ही निघालो आहोत आणि आम्ही चाललो आहोत आता रेमिशला. रेमिश हे लक्झमबर्गमध्ये आहे आणि तिथून जर्मनी आणि फ्रान्सची बॉर्डर एकदम जवळ आहे. जर्मनी आणि फ्रान्स तिथून दिसतात ना, तर ते तिथे गेल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवेन. आणि तो खूप छान स्पॉट पण आहे, असं तुम्हाला वन डे ट्रिप करायची असेल तर तिथे जाऊ शकता, फॅमिली टाइम स्पेंड करू शकता, परत फ्रेंड्ससोबत जाऊ शकता. तर तिथेच आम्ही चाललो आहोत आणि वेगवेगळे ठिकाण तर मला दाखवायला तुम्हाला खूप आवडतात आणि तुम्ही 2 वर्षापासून ते बघतच आहात. तर चला, तर तुम्हाला मी सांगितलंच का आपल्याला चेरी पिकिंगला रेमिशला जायचं आहे. तर रेमिश लक्झमबर्गमध्ये आहे. तर ते दिसते ना, ते घरं दिसतं आहे ना तुम्हाला, तर ते लक्झमबर्ग आहे. तिथून 1 किलोमीटरच्या अंतरावर आपण आलो आहोत. म्हणजे इथे मी उभी आहे ना, हे फ्रान्स आहे. आणि ही जी नदी दिसते ना छोटीशी, तर ह्या नदीच्या त्या पलीकडे जर्मनी आहे. म्हणजे एका ठिकाणाहून तुम्ही ना 3 कंट्री बघू शकता. युरोपमध्ये राहिल्यावर हा एक फायदा असतो, वेगवेगळ्या कंट्रीज आहे ना तुम्ही व्हिजिट करू शकता इझिली 2-3 तासाच्या अंतरावर आणि अर्धा तासाच्या अंतरावर ना बॉर्डर पार करू शकता. तसंच आम्ही ना लक्झमबर्गवरनं कसं मला 20 ते 25 मिनिटात आलो पण इथे फ्रान्समध्ये. आणि समोरच भरपूर आहे बघा, तुम्हाला चेरी दिसत असतील आणि हे चेरीचे झाडं आहेत.
तशी इथे वेगवेगळ्या प्रकारचे झाडं आहे आणि आपण जिथे आलो आहोत ना ते शेतकरीच आहेत, त्यांचं हे पूर्ण शेत आहे. आता हे द्राक्षांचं बाग आहे पूर्ण आणि याचे जे द्राक्ष असतात ना मोस्टली इथे ना याची वाईन बनवली जाते. आणि आपल्या इथे कसे वेगवेगळे ना द्राक्ष असतात, नाशिकमध्ये सगळ्यात जास्त फेमस असेल तर द्राक्ष, तर तिथे सुद्धा वाईन बनवतात. तर इथले जे द्राक्ष असतात ना मोस्टली लक्झमबर्गचे सांगते मी, तर इथे वाईन बनवत असतात. आणि हे अगोदर नव्हतं, आम्ही आलो 2.5 वर्षापूर्वी आम्ही इथे आलो होतो, पण हे सर्व नव्हतं. ते बघा इथे पण त्यांनी शेती केलेली आहे आणि त्यांचं घर हे समोर आहे.
हो, आणि हे त्यांचं घर आहे त्या शेतकऱ्यांचं आणि त्यांची जी मागे आहे ना तिथे पण भरपूर शेती आहे.
घर आहे, शेती आहे,
तिथे वेगळे वेगळे व्हेजिटेबल्स असतील, पण मोस्टली हा जो एरिया आहे हा द्राक्षांसाठी खूप चांगला असतो, कारण की नदी जवळ आहे
नदी जवळ आहे आणि एकदम वारा इतका छान येतोय ना.
आणि इथे भरपूर वायनरीज पण आहे.
आणि तुम्हाला मी दाखवते, समोर घर दिसतंय ना, तर ते जर्मनी आहे. <laughs> चला आता आपण आतमध्ये जाऊया आणि खूप एक्सायटेड आहोत आम्ही.
म्हणजे नदीचं सायलेंट
चला चला,
पण रस्ता वाटत.
नाही, इथून इथून हा जो गेट आहे ना,
इथूनच आहे. अगोदर आम्ही आलो होतो ना तर हे ग्रिल वगैरे काहीच नव्हतं.
हो, त्यांचे इथे कुत्रे होते, आपल्यासोबत खेळत होते.
त्यांचे दोन आहे ना डॉग्स होते, बेला तेव्हा 1.5 वर्षाचीच होती. <laughs> त्यांना कळालं कोणतरी आलं. ओजो. तर आम्ही आलो आहोत आणि मनोज गेलेले आहे लॅडर आणायला. बेलपरी ये, लॅडर आणायला गेलेले आहेत. आणि इतकं मेंटेन ठेवलेलं आहे त्यांनी ना,
ते आणायला गेले ते बॅग आपल्याला चेरी घ्यायचं.
कारण की मला 2.5 वर्षापूर्वी आठवतंय खूप असं ग्रास होतं आणि ठिकठिकाणी एवढं काय मेंटेन नव्हतं, पण आता त्यांनी खूप मेंटेन ठेवलेलं आहे. आणि जे लँडलॉर्ड आहे ना तर ते आता लक्झमबर्गला गेलेले आहेत त्यांनी सांगितलं. पण जे इथे काम करणारे आहेत ना त्यांच्याशी बोललो आम्ही, तर ते म्हणे ठीक आहे. मग मनोज गेले त्यांच्यासोबत. आता हे बघा तुम्हाला चेरीज दाखवते एकदम जवळून. मम्मी गोड आहे का? हा ना, हे बघा, हे बघा इतक्या खाली लागतात ना चेरीज. आणि असं झाडावरून असं चेरीज तोडणं ना त्याची मजाच वेगळी. आणि एकदम अशा हे बघा एकदम असं रेड रेड कलरचे आहेत. हे बघा परी, आपण आहे ना छान तोडू. कसं वाटतं परी?
हो, मी तीन घेतले.
बेला तर स्टार्ट झाली.
हे जास्त आहे का?
छान आहे, मम्मीला आवडलं है ना? छान आहे. आणि किती झाड आहे? 3 झाडं आहेत. हे एक, हे एक, ते 2 आणि ते 3. तर हे मधलं झाड आहे ना त्यावर एवढ्या चेरीज नाहीये, तिथे आहे. पण या झाडाला सगळ्यात जास्त चेरी. हे फर्स्ट झाड आहे ना त्याला एकदम म्हणजे हे झाड पूर्ण भरलेलं आहे, अक्षरशः खालपर्यंत ना पूर्ण चेरीज लागलेल्या आहेत.
असं हेच झाडावर, असं झाडावर ना अशी चेरीज तोडायला मजाच वेगळी आहे ना मम्मी? <laughs> आणि इथे पण असंच आहे, जेवढ्या चेरीज पाहिजे तुम्हाला तेवढ्या खाऊ शकता आणि जेवढ्या चेरीज तुम्हाला घरी घेऊन जायच्या आहेत तर त्याचं वजन करून पैसे देऊन तुम्ही घेऊन जाऊ शकता. पण इथे ना खायला कोणीच असं तुम्हाला टोकत नाही का एवढं कशाला खाताय काय नाही, इथे काहीच नाही तसं. स्ट्रॉबेरी पिकिंगला पण तसं कोणी करत नाही ना चेरी पिकिंगला.
ऍपल पिकिंगला पण नाही,
आणि ॲपल पिकिंगला मला परीने आठवण दिली, ॲपल पिकिंगला पण कोणीच असं टोकत नाही तुम्हाला.
पेर पिकिंगला.
हां हां, तर चला आता हे तुमच्यासोबत आम्ही मस्त शेअर करतो, चेरीज आम्ही पिक करतो, हे की नाही परी?
हा,
बेला कसं वाटतंय तुला?
छान वास. हे घे,
Thank you.
हे घे.
तर मी आता ट्राय करते, परीने मला आणून दिली.
दोन दोन घेतले तिथे.
इतक्या गोड आहेत ना चेरी, एकदम छान.
असे माहिती का, असं कार्टून असे ड्रॉइंग असे, मग असे दोन चेरीज भेटले मला.
हो, आपण असं फोटोज काढू शकतो ना.
हा.
आणि इथे कमळ लावलेले आहेत व्हाईट कलरचे, तुम्हाला जाऊन दाखवते. हे बघा, मनोज आले आहेत लॅडर. हा,
Oh my God, yes, it's a lot.
finally Ladder भेटली.
Don't eat too much because it's bad for belly.
Oh my God.
<laughs>
आणि ते बेलाला छान छान
हे बघा, बेलाला आता चेरीज आहे ना यायला लावले.
असे केले तुला. बेलाने छान चेरी घेतले आता चार.
Thank you so much for ladder.
You're welcome.
<laughs>
Hello.
Okay, so can we also go sit there?
Hello. Come on.
तर तुम्ही बघितलंच, लॅडर आणली त्यांनी आणि त्यांनी सांगितलं लॅडरची पण गरज नाही, कारण की ना चेरीज इतक्या खाली ना.
आणि ही बेला, <laughs> बेला का आवडलं तुला? कुठे चेरी?
हे बघा, आणि अशा असं नाही का चेरी अशा खराब आहे, सगळ्या इतक्या फ्रेश आणि इतक्या छान आहे बघा चेरीज.
दुसरं घे.
ये अजून असं स्लो मोशन वर ये, हळू दे मला अजून ये.
<laughs> हॅपी? तू खाल्लं का? ये मम्मी ना टेस्ट करताय कोणती गोड आहे जास्त.
हो, एकदम भारी.
कसं वाटतं तुला?
आणि ज्या काळपट आहेत ना या,
हा, हे बघ मम्मी कसं एकदम भारी करते तोडते.
हे बघा, आणि हा बॉक्स आहे
आणि ज्या काळपट आहे ना त्या एकदम फार गोड आहे. ह्या तर गोड आहेत पण त्या जास्त गोड वाटतात.
हो, जे थोडं त्या थोडं पिकलेलं असतील ना,
ज्यांचा कलर एकदम डार्क आहे बघा, असा कलर आहे डार्क, ते एकदमच गोड लागतात.
हा त्या छान असतात.
खा बेटा, खा.
Fine with this fire, this fire, this fire, this fire. The fire is burning inside me. It's burning. My heart is catching fire. I just feel so fine with this fire, this fire, this fire.
आणि हा बॉक्स दिलेला आहे त्यांनी. चेरी तोडून तुम्ही यामध्ये टाकू शकता.
असं काय
आणि तुम्हाला मगाशीच म्हटलं जेवढे पाहिजे तेवढे तुम्ही खाऊ शकता. आणि हा बॉक्स भरून तुम्ही म्हणजे एवढंच प्रमाण आहे या बॉक्समध्ये, कमी घ्या किंवा पुन्हा फुल न्या, काहीतरी त्याची चार्जेस वाटतं 10 युरो आहे,
10 युरो आहे त्याचे.
मी खराब भेटते, खराब आहे.
850 रुपये किंवा 900 रुपये, तरी पण ठीक आहे ना एवढ्या चेरीज.
हो,
तरी पण चेरीज थोडे महागच असतात ना.
पण आणि झाडावरती तोडून तुम्ही खातायत म्हणजे त्याचा पण एक वेगळा अनुभव असतो.
हो, फ्रेश आहे.
आणि हे परिबेला बघा दोघी <laughs> त्यांना ऍक्च्युली खालून मिळतात, पण त्यांना लाडवर चढूनच तोडायचे आहे.
हो, चढायचंय आणि ते घेऊन जायचंय, ते ठीक आहे.
वो
बेला कच्ची आहे ती.
ते मला दे तोड.
<laughs>
आणि अजून घेते मी.
दे दे मला.
1 2 3. अजून. Oh my God!
दे.
मला चेरी, मला चेरीचं हे भेटलं. Oh my God.
तर हे इथे एक झाड आहे, इथे एक आहे आणि तिथे एक आहे, आणि ह्या साईडला पण दोन आहेत, पण इथेच भरपूर आहे चेरी.
हे बघ, असे लाल लाल बघ.
तर चला आता मी पण थोडंसं ट्राय करतो. व्हिडिओ शूट करून करून थकलो मी आता.
<laughs>
आणि हा इथे बघा एक गुच्छा आहे, एकदम छान आहे.
हो, हे बघा ना. आणि त्या अशा डार्क कलरच्या आहेत ना, त्या जास्त गोड आहे ना.
हो, डार्क कलर सपोज ह्या ज्या दोन आहेत कम्पेअर टू this one, आता जसं हे आणि हे, तर हे अजून पिकलेले नाही म्हणू शकतो आपण. याच्यापेक्षा पण डार्क जे असतात तर ते जास्त छान लागतात, अजून गोड लागतात.
पण यामध्ये पण आहे जास्त. हे बघा, हे बघा.
हो, हे आहेत ना सगळ्यात, ते तोडतो मी आणि ते इझिली तुटून जातात लगेच.
हो हो.
हे बघा,
परिबेला काय करताय तुम्ही?
ते मस्त <laughs> मजा करतायत त्या दोघी.
हे कोणत्याही नका तोडू,
हो ना.
ठीक आहे, चला खाली येतो, थोडं टेस्ट करू.
तर मम्मी पण आता वरती चढलेले आहे, वरतून तोडताय मम्मी.
जास्त वयामानाने काही चढता येत नाही, पण जेवढं पॉसिबल झालं तेवढं चढले मी.
मम्मी मला काय भेटले?
हा.
हे बघा खूप सुंदर आहे हो.
<laughs>
ह्या ज्या डार्क आहे ना ह्या फार गोड आहे.
हो, आणि तोडून खायची मजाच वेगळी, एकदम फ्रेश.
<laughs> तिथे मम्मी तोडते मग घेते.
लाल लाल तोड मस्त.
आहे का वरती?
हो, आहे ना, छान आहे.
बेला, तू चेरीज खाल्ले?
ये बाई, तुझ्या हाताच्या खाली लय काळपट आहे.
बेला, चेरीज खाल्ले तू? आणि मनोजना खाली आहे ना चेरीज टाकताय, पर्यंत बेला कलेक्ट करतोय आणि इथे या बॉक्समध्ये आम्ही टाकतोय.
मम्मा बेसदा.
हा, टाक. आणि समोर बघा, इतकी छान ट्रेन चालली. आपण मध्ये मालगाडी चालली. तर 15-20 मिनिटं आम्ही ब्रेक घेतला आणि परत आता आम्ही चेरीज तोडणार आहोत. जो बॉक्स आहे तो अर्धाच भरलेला आहे, आम्हाला तो पूर्ण फुल भरायचा आहे. तर एकदम वरती आलेली आहे मी आणि इथे बघा इतक्या चेरीज आहे, म्हणजे सगळीकडे चेरीज लागलेल्या आहेत, पण या ज्या लागलेल्या आहेत ना एकदम वरच्या साईडला, तशा मोठ्या अशा एकदम डार्क रेड कलरच्या आहेत ना, त्या लागलेल्या आहेत आणि एकदम गोड आहेत, म्हणजे सगळ्याच गोड आहे, पण या जास्त गोड आहे. म्हणून आम्ही ना लॅडर पण इथे ना सरकवले आहे. हे बघा, हे अशी फांदी केली ना, हे बघा, हे बघा, असं जाऊन तोडता येतं. तर एवढ्या चेरीज तोडलेल्या आहे, एकदम रेड कलरच्या, एकदम गोड चेरीज, युरोपमधल्या चेरीज. <laughs> तर आता आम्ही या चेरीज घेणार, याचे पैसे पे करणार आणि इथून आम्ही 1 किलोमीटर परत मागे जाणार. तिथे ना खूप छान स्पॉट आहे, बघण्यासारखा आहे आणि थोडी माहिती पण देण्याचा प्रयत्न करणार का युरोपियन देशामध्ये कसं असतं, बॉर्डर्स एवढ्या जवळजवळ असतात, मग लोक इतके इझिली जाऊ शकता, येऊ शकता, फिरायचं असेल विकेंडला तर हे सगळं तुमच्यासोबत मी शेअर करणार. पण त्या अगोदर आहे ना या साईडला पण आपल्याला जायचं आहे, तुम्हाला ती एक नदी दाखवायची, सुंदर नदी आहे. चला.
मम्मा, मम्मा, डक्स बघायचा. मम्मी, काय आहे ग?
इतके सुंदर इथे सुद्धा आहे ना फुलांची झाडं लावलेली आहे आणि असा गेट केलेला आहे. अगोदर हे असं एवढं नव्हतं, पहिले ते भिंत होती पण एवढा गेट वगैरे नव्हता काही.
कुठं
आणि समोर आहे ना रेस्टॉरंट सुद्धा आहे त्या साईडला, तिथे वाईन वगैरे आहे. परत काही तुम्हाला हलकं फुलकं खायचं असेल तर सॉसेजेस वगैरे आहे तिथे. त्यांना विचारलं तर त्यांनी सांगितलं आम्हाला.
हो, पण ते त्यांचंच रेस्टॉरंट आहे.
हो, पण हे त्यांचंच आहे. आणि इथे येऊन आणि इथून इतका सुंदर व्ह्यू दिसतो, तुम्हाला दाखवते मी, चला. तर ही आहे युरोपमधली छोटीशी नदी आणि ही बोट आहे, ही त्यांचीच बोट आहे. हे बघा, मोझेल रिव्हर या नदीचं नाव आहे.
आणि ह्या दोघी बघा.
आणि अशा ठिकाणी बार्बिक्यू करायला पण खूप भारी वाटतं.
हो, इथे कमळाची फुलं पण आहे खाली तिथे.
हो, तिथे पण आहे आणि तिथे आतमध्ये पण दाखवली आहेत मी.
हो, मला असं वाटतं हे बोट वगैरे पण त्यांच्याकडनं आपण रेंटवर घेऊ शकतो, म्हणजे जर चालवायची असेल आपल्याला.
हो, असं असं असं. तर आता आपण शेंगेन इथे आलो आहोत आणि तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे, जेव्हा पण यांना युरोप कंट्रीला यायचं असेल तर मग आपल्याला शेंगेन विजा लागतो आणि मम्मी सुद्धा शेंगेन विजावरच आलेले आहेत. आणि तुम्हाला जर शेंगेन विजा मिळाला ना तर तुम्ही वेगवेगळ्या युरोपच्या कंट्रीमध्ये फिरू शकता. आणि आता मी तुम्हाला ना वेगवेगळे फ्लॅग्स दाखवणार आहे, म्हणजे युरोपियन कंट्रीजचे फ्लॅग्स आहे. तर इथे लक्झमबर्गिश लँग्वेजमध्ये लिहिलेलं आहे, 1890 मध्ये हे बनवण्यात आलं आणि थोडीफार माहिती इथे देण्याचा प्रयत्न केला. आणि त्याचबरोबर आहे ना इथे ना भरपूर लोक आलेले आहेत फिरण्यासाठी, कारण की हा स्पॉट इतका छान आहे ना. इथे तुम्हाला जर बोट राईड करायची असेल तर बोट राईड पण करू शकता. तर लव लॉक ब्रिज आपण बघितलं होतं पॅरिसला, तर इथे पण आहे ना काही लोकांनी ना लावलेलं आहे, तुम्हाला दाखवते चला. तर बघा इथे भरपूर लोकांनी लॉक्स लावलेले आहेत आणि लॉक फेकत असतील.
ते लॉक लावत असले आणि चावी फेकत असले ते.
आणि हे आहे युरोपियन कंट्रीजचे फ्लॅग. हे बघ, मी तुम्हाला मगाशीच म्हटलं युरोपमध्ये राहणं म्हणजे एकदम बेस्ट आहे. सगळ्या कंट्रीज जवळ असल्यामुळे इझिली जाता येतं, वेगवेगळ्या कंट्रीज फिरू शकता. आणि प्रत्येकाचं स्वप्न असतं युरोपमध्ये येणं, कारण की युरोपमध्ये ना खूप छान छान कंट्रीज आहे. Switzerland, Greece, Italy, Netherland, Luxembourg तर बेस्ट आहे.
Netherlands, Luxembourg.
तर इथे शेंगन is alive लिहिलेलं आहे,
हा, तुम्ही इथे उभं राहून फोटोज काढू शकतात.
फोटोज काढू शकता.
आणि हे फ्लॅग्स आहेत.
तर आता इंटरेस्टिंग गोष्ट सांगणार आहे तुम्हाला. लक्झमबर्गवरनं आलो, चेरी पिकिंगला फ्रान्सला गेलो आणि आता आईस्क्रीम खायला आलो आहोत आम्ही जर्मनीला. तर हे जे स्पॉट आहे ना हे आईस्क्रीमसाठी खूप फेमस आहे. तर आता उन्हाळा आहे, गरम होते आणि 4:30 वाजलेले आहे संध्याकाळचे, तर आम्हाला आईस्क्रीम खायचे. तर इथे कोणत्या कोणत्या व्हरायटीज आहे आईस्क्रीमच्या त्या तुम्हाला दाखवते मी. चला.
तर तुम्हाला मगाशी सांगितलं आम्ही आईस्क्रीम खायला आलो आणि इथे आईस्क्रीमची खासियत आहे, इथे फ्रुट्स पण असतात आणि वेगवेगळ्या आईस्क्रीम्स असतात, परत मिल्कशेक असतात ना. आणि ही बेलाची आईस्क्रीम आलेली आहे आणि ती लगेच स्टार्ट झाली.
हो, तर ही बेलाची आहे. बेला, हे काय ग? What is this?
Mango.
Mango. आणि what is this?
Strawberry.
हो, आणि हे पण तुझ्यासाठी नाही का जेम्सची चॉकलेट्स पण आहेत ना?
परीचे आता येणार दुसरे ना परी?
रोज. आणि M&M's आहे ना?
M&M देते. त्याला स्किटल्स म्हणते, स्किटल्स.
हो, ओके, it नाव. आता आपली आले का मग दाखवूया.
हो, आणि इथे परीची आईस्क्रीम आलेली आहे ना.
ठीक आहे, व्हॅनिला आईस्क्रीमच आहे त्याच्यामध्ये.
पायनॅपल आहे, तुला हे पाहिजे पायनॅपल?
गुड, असं शेअर करायचं. ओके, तर आईस्क्रीम्स आलेले आहेत विथ राफेलो चॉकलेट्स आणि मनोचा स्ट्रॉबेरी मिल्कशेक,
हा,
मिल्कशेक.
मम्मीची chocolate ice cream with vanilla आणि पायनॅपल पण आहे.
हो, तर प्रत्येक आईस्क्रीम सोबत काही ना काही फ्रूट आहेच.
हो, प्रत्येकाच्या आवडीचे आम्ही घेतलेले आहे, ज्याला जे पाहिजे ते.
ओके, तर चला आता एन्जॉय करूया.
हो, आम्ही घरी आलो आणि खूप दमलो. आल्याच्या नंतर थोडासा आराम केला आणि आता रात्रीचे 9:15 झालेले आहे. आमचं ऑलरेडी जेवण झालं आणि मजा आली. तर चेरी पिकिंग हे पहिल्यांदा तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. या अगोदर 2 वेळेस तुमच्यासोबत स्ट्रॉबेरी पिकिंग, ॲपल पिकिंग आणि आता यावेळेस म्हटलं काहीतरी वेगळं, तर चेरी पिकिंगचा व्हिडिओ शेअर केला. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि एवढ्या साऱ्या चेरीज आहे, तर या चेरीजचं मी काय काय केलं पाहिजे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. खाणार तर आहोत आणि परत चेरी जॅम पण मी करणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त मला अजून काय काय करता येईल मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा, मी नक्की करण्याचा प्रयत्न करेल. तर आजचा व्हिडिओ मी एकटीच एंड करणार, कारण की बेला झोपलेली आहे, तर ती आता बोलू नाही शकणार. म्हणून व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परी आली, भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.
बाय.